इराण इस्रायलमध्ये संघर्ष पेटलाय. इराणने इस्रायलची राजधानी तेल अवीवर मिसाईल हल्ले केलेत. यावेळी शहरामध्ये अनेक ठिकाणी स्फोट घडवून आणण्यात आलेत. तर इस्रायलने देखील इराणच्या इस्फहान शहरामध्ये स्फोट घडवून आणलेत. या हल्ल्यामध्ये इराणचा UAV commander ठार झालाय. इराणवर हल्ले करण्यासाठी अमेरिकेला हवाई हद्द खुली करण्यासाठी पाकिस्तानच्या हालचाली सुरू आहेत. इस्रायलला मदत करण्यासाठी अमेरिकेला पाकिस्तानची हवाई हद्द वापरण्याची मुभा हवी आहे. त्या पार्श्वभूमीवरच पाकिस्तानचे लष्कर प्रमुख असीम मुनीर यांनी अलीकडेच अमेरिकेचा दौरा केल्याची चर्चा आहे. इराणवरील हवाई हल्ले थांबवण्यास सांगणं ही कठीण आहे असं मोठं विधान अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी केलंय. इराण इस्रायल युद्धातून अमेरिकेने काढता पाय घेतलाय का असा सवाल आता ट्रम्प यांच्या या विधानामुळे उपस्थित होतोय. कारण या दोन्ही देशाच्या युद्धात उतरण्याबाबत 2 आठवड्यामध्ये भूमिका स्पष्ट करणार असं ट्रम्प यांनी म्हटलंय. इस्रायल आणि इराण युद्धादरम्यान अमेरिकेचं डूम्सडे हे विमान आकाशामध्ये दिसल्यानं चिंता वाढली आहे. डूम्सडे या विमानाचा वापर अमेरिकेचे अध्यक्ष किंवा लष्करी नेतृत्वाकडून केला जातो. ट्रम्प यांनी इराण विरोधात केलेल्या विधानानंतर इराण अमेरिकेमध्ये वाद निर्माण झालाय. त्यामुळे अमेरिका युद्धासाठी सज्ज असल्याचं बोललं जात आहे. इराणमधून भारतीय विद्यार्थ्यांना घेऊन पहिलं विमान हे दिल्लीला पोहोचलंय. इराण आणि इस्रायलमधील वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवर भारताने ऑपरेशन सिंदूर राबवत भारतीय नागरिकांना मायदेशी परत आणण्याची मोहीम हाती घेतली आहे. या बचाव कार्यासाठी इराणच्या महान एअरच्या चार्टर्ड विमानांचा वापर केला जातोय.
जिंदाबाद, भारत सरकार जिंदाबाद, भारत सरकार जिंदाबाद, भारत सरकार जिंदाबाद.